तुम्ही WhatsApp वापरत असाल आणि चॅटिंग करत असाल तर मेसेज टाईप करायची आता यापुढे गरज नाही. फक्त बोलून तुम्ही मेसेज पाठवू शकता. पण बोलून मेसेज कसा पाठवता येतो याबद्दल आम्ही तुम्हाला अधिक माहिती सांगणार आहोत. पाहूयात एक विशेष वृत्तांत.
WhatsApp वर टाईप करण्यापेक्षा बोलून पाठवा मेसेज. आता मेसेज टाईप करण्याची गरज नाही. बोला आणि हवे तेवढे मेसेज पाठवा. WhatsApp वर आता चॅटिंग करण्यासाठी मेसेज टाईप करण्याची गरज नाही. WhatsApp वर फक्त बोलून तुम्ही हवे तेवढे मेसेज पाठवू शकता. WhatsAppच्या डिक्शन फीचरच्या मदतीनं टाईप केल्याविना मेसेज पाठवता येणार आहेत. हे फीचर अँड्रॉइड आणि I O S या दोन्ही मोबाईल वापरणाऱ्या युजर्ससाठीच उपलब्ध आहेत. पण हे आपण बोलून मेसेज कसा काय पाठवू शकतो याबद्दल अधिक माहिती जाणून घेऊयात.
त्यामध्ये बोलून मेसेज कसा टाईप होतो हे सुद्धा दाखवणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे फीचर अँड्रॉइड मोबाईल आणि I O S mobile हे दोन्ही युजर्सला हे वापरता येणार आहे. हे फीचर नेमकं कसं आहे याचा डेमो मी तुम्हाला दाखवते. या ठिकाणी या कीबोर्डवर हा काळ्या रंगाचा माईक दिलेला आहे. हा माईक तुम्ही बघत आहात. या माईकवर मी प्रेस केलेला आहे. आता या ठिकाणी मी जे बोलत आहे ते टाईप होत आहे. हा डेमो तुम्ही बघत आहात या दृश्यांच्या माध्यमातून. जसा माझा बोलण्याचा स्पीड आहे अगदी त्याच पद्धतीनं या ठिकाणी हे सगळं संभाषण टाईप होत आहे. गडबडीमध्ये तुम्ही प्रवास करत आहात तर त्यावेळी तुम्हाला टाईप करता येणं शक्य नाही. अशा वेळी WhatsAppचं हे खास फीचर खास तुमच्या मदतीसाठी आलेलं आहे.
आपल्या कीबोर्डमध्ये माईकचा आयकॉन देण्यात आलाय. माईकचा आयकॉन दोन सेकंद प्रेस करून ठेवल्यानंतर आपल्याला हवी ती भाषा सेटिंगमधून निवडू शकता. आपण बोलल्यानंतर मेसेज आपोआप टाईप होतो. WhatsAppमध्ये हे फीचर आता इनबिल्ट आहे. कोणताही युजर कीबोर्डमधून दिलेल्या माईकला क्लिक करून जे बोलायचंय ते मेसेजद्वारे दुसऱ्याला पाठवू शकतो. पण हे आपण कसं करू शकतो पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. बोलून मेसेज पाठवण्यासाठी माईकवर क्लिक करा. ज्या भाषेत बोलायचंय ती भाषा सेटिंगमध्ये जाऊन सिलेक्ट करा. तुम्ही बोलाल त्या भाषेत तो मेसेज आपोआप टाईप होईल. चुकीचं बोललात तर मेसेज डिलीट करू शकता. बोलून आपण हवा तेवढा मोठा मेसेज पाठवू शकतो. अनेक वेळा महत्त्वाचं काम असतं, त्यावेळी टाईप करून मेसेज पाठवणं शक्य नसतं. लोकलमधून प्रवास करतानाही मेसेज टाईप करून पाठवायला वेळ नसतो. मग बोलून मेसेज पाठवण्याची सुविधा WhatsApp वर उपलब्ध असल्यानं याचा फायदा अनेकांना होऊ शकतो. Ashwini Jadhav Kedari, Saam T V, Pune.